खेड्यापाड्यातील माणसं ही श्रद्धाळू, त्यासोबतच कष्टकरी आणि तिथली स्त्री ही तर देवावर हवाला ठेवून आयुष्य कंठणारी. हातून चांगली कर्मे घडावीत, त्यातून गाठीला पुण्य व्हावं, मुलं बाळं सुखात राहावीत, संकट येऊ नयेत आणि आली तर त्या परमेश्वरानं त्यातून तारून न्यावं अशी इच्छा करणारी, श्रद्धा जपणारी, भाविकतेनं परमेश्वराचं स्मरण करणारी, हे स्मरण करण्यासाठी रोजच्या कामात खास वेगळा वेळ तिला काढता यायचं नाही. मग श्रमातच ओवीच्या रूपात परमेश्वराला साद घालणारी ही मालन वेगवेगळ्या ओव्यात त्याला गुंतवून ठेवते. पहिली माझी ओवी ग पहिला माझा नेम, पहिली माझी ओवी गण पहिला माझा नेम, तुळशी जवळी राम पोथी वाची, राम बाईन पोथी वाची. दुसरी माझी ओवी गण दुधाची भावना, दुसरी माझी ओवी गण दुधाची भावना, लक्ष्मी नारायणाईनंती माझी, लक्ष्मी नारायणाईनंती माझी. तिसरी माझी ओवी गण तिरकुटाच्या परी, तिसरी माझी ओवी गण तिरकुटाच्या परी, ब्रह्मा विष्णू वरीन बेलपत्री, ब्रह्मा विष्णू वरीन बेलपत्री. चौथी माझी ओवी गण चवथीचा चांदा, चौथी माझी ओवी गण बाई चवथीच्या चांदा, मोतियाच्या भांगान बाई अंबाबाई, मोतियाच्या भांगान बाई अंबाबाई. पाचवी माझी ओवी गण पाची पांडवासी, पाचवी माझी ओवी गण पाची पांडवासी, पूजा आरंभी सीन विठोबाची, पूजा आरंभी सीनबाई विठोबाची.
देवाचं मानुषीकरण करणं हे आपल्याला ह्या मालणींच्या अनेक ओव्यात दिसून येतं. देवातले एकमेकातले संवाद मोठ्या विलोभनीयरित्या ते आपल्या ओवींमध्ये गुंफतात. विठ्ठल रुक्माई यांच्यातला संवाद अतिशय सुंदर रीतीनं आणि विलोभनीय पद्धतीनं या आपल्या ओव्यात सादरीकरण करतात. इट्टलाचे पाय रुक्मिणी मर्जीतील ज्ञान, इट्टलाचे पाय रुक्मिणी मर्जीतील ज्ञान, खरं सांगा महियानन जनी तुमची व कोण, खरं सांगा महियानन जनी तुमची व कोण. इट्टल म्हणी ती रुक्मिणी नको पाप मनी धरू, इट्टल म्हणी ती रुक्मिणी नको पाप मनी धरू, अन आपल्या सऱ्याला जनी सुखाचं पाखरू, आपल्या सऱ्याला जनी सुखाचं पाखरू. रुक्मिण म्हणी तीन देवा तुम्हाला ज थोडी, रुक्मिणी म्हणी तीन देवा तुम्हाला ज थोडी, अन गादी फुलाची सोडून अन वाकडाची काय गोडी, गादी फुलाची सोडून अन वाकडाची काय गोडी. रुक्मिण म्हणी तीन देवा तुमचा येतो राग, रुक्मिण म्हणी तीन देवा तुमचा येतो राग, अन तुमच्या धोतराला जनीच्या काजळाचा डाग, तुमच्या धोतराला जनीच्या काजळाला डाग. स्त्रीमधला मत्सर, नवऱ्यासंबंधीचं प्रेम हे जितकं सर्वसामान्यांच्या संसारात दिसतं तसंच ते देवांच्या संसारात सुद्धा असतं. आणि हा मांडण्याचा प्रयत्न करणारी ही ovi गाणारी माय माऊली करते. जनीबद्दल विठ्ठलाला वाटणारं प्रेम आणि रुक्मिणी मातेचा त्यांच्यावरील घेतलेला आळ हा आपल्या ओवीत गुंफताना ही मालन रंगून जाते आणि आपल्यासारखंच देवाला सुद्धा सुखदुःख असतात, तो सुद्धा आपल्यासारखाच आहे असं ती आपल्या ओवीतून सांगत असते. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा.